राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे hundred days of tracking task force सरकारच्या शंभर दिवसीय कार्यक्रमावर लक्ष ठेवणार आहेत. शरद पवारांची शॅडो कॅबिनेट. Sharad Pawar गटाकडनं Maharashtra भर विभागीय प्रभारींची देखील नेमणूक केली जाणार आहे. विभागवार Maharashtra पिंजून काढा आणि तीन महिन्यात अहवाल द्या अशा शब्दात शरद पवारांनी विभागीय प्रभारींना आदेश दिले. पक्ष संघटना वाढीसाठी Sharad Pawar पक्षाचा हा नवा अजेंडा पाहायला मिळतोय. नव्या उमेदीनं कामाला लागा अशा देखील सूचना शरद पवारांनी बैठकीत केल्याची माहिती आहे.
काही महत्त्वाचे निर्णय जे घेण्यात आले, म्हणजे सरकारचा जो शंभर दिवसांचा जो कार्यक्रम आहे, शंभर दिवसांचं जे टार्गेट होतं, याचं एक ॲनालिसिस करणारी टास्क टीम आणि याच्यावर बारकाईने लक्ष ठेवणारी एका टीमचं खरं तर यामध्ये पूर्ण ठरवण्यात आलं. त्याचबरोबरीनं विभागवार ज्या जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे विदर्भाची जबाबदारी माननीय अनिल देशमुख आणि राजेंद्रजी शिंगणे साहेब असतील, त्यानंतर मराठवाड्याची जबाबदारी ही राजेश भैया टोपे आणि जयप्रकाशजी दांडेगावकर असतील, पश्चिम Maharashtra ची जबाबदारी ही शशिकांतजी शिंदे आणि हर्षवर्धन पाटील साहेब असतील, उत्तर Maharashtra ची जबाबदारी हर्षवर्धन पाटील साहेब असतील, कोकणाची जी जबाबदारी आहे ती सुनीलजी भुसारा आणि जितेंद्र आव्हाड साहेब असतील. या सगळ्या प्रभारी यांची नियुक्ती करण्यात आली आणि यांचे दौरेही ठरवण्यात आले. येत्या सात आठ तारखेपासून हे दौरे सुरू होतील.
तर राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाचे विभागीय प्रभारी कोण आहेत त्यावर एक नजर टाकूयात. मराठवाड्याची जबाबदारी राजेश टोपे आणि जयप्रकाश दांडेगावकर, तर विदर्भाचे राजेंद्र शिंगणे आणि अनिल देशमुख हे प्रभारी असतील. कोकणाची जबाबदारी जितेंद्र आव्हाड आणि सुनील भुसारा यांच्यावर आहे. पश्चिम Maharashtra आणि उत्तर Maharashtra ची जबाबदारी हर्षवर्धन पाटील यांच्याकडे.